आणि तर आता आम्ही चाललोय बघा, आता वाजले दुपारचे दोन आणि आम्ही चाललोय बड्डेला. बघू शकता हे कुल्लड जे यूज अँड थ्रो आहे. तर यात तर जय महाराष्ट्र काय, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आहे शनिवार आणि आज अचानक ब्लॉग चालू करतोय. आज कामावरनं पण सुट्टी घेतली कारण आपल्या गणेश भाऊच्या मामाच्या घरी चाललोय. आज त्यांच्या दोन मुलांचा ट्विन्सचा बर्थडे, तर आपल्याला स्पेशल आमंत्रण होतं. आपण म्हणजे कसं एकदम गणेश भाऊच्या फॅमिली मेंबर सारखं आहे, त्यामुळं आपल्याला स्पेशल आमंत्रण होतं, त्यामुळं आपण कामावर पण सुट्टी घेतली. आणि तर आता आम्ही चाललोय बघा, आता वाजले दुपारचे दोन आणि आम्ही चाललोय बर्थडेला. बघू शकता तिघं जयला पण घेतला अचानक भयानक. आणि मागचे काका आपल्याला हॉर्न देत आहेत ब्लॉगमुळं, नको नको लय मारत्याला आपल्याला, आपली चुकी आहे.
उतरू काय उतरू
तर चला गाईज, तुम्ही बघत राहा आणि तुम्हाला पण दाखवतो आजचा बर्थडे सेलिब्रेट आणि अजून काय काय होईल ते. तर चला तुम्ही बघत राहा गाईज. तर हा बघा, हा आपल्या पुण्यातला मिलिटरी कॅम्प. कसं आहे व्ह्यू एकदम भारी. फोटोशूटला यावं लागतं एक दिवस इकडं. आणि थांबा तुम्हाला दाखवतो जरा. हे बघा कसं आहे फटाके बिटाके. मामा म्हणजे आपला मोठे असते एकदम, छोटा माणूस नाही, डेंजर काम असतं आपलं.
नियोजन एकदम मस्त आहे.
हे बघा व्ह्यू बघा तुम्ही, काय व्ह्यू बघा कसं आहे एकदम क्वालिटी.
थोडं टेन्शन मध्ये.
गणेश भाऊला लय टेन्शन आहे, लय टेन्शन आहे गणेश भाऊ. आणि आम्ही दोघं पण सिंगल आहे. कसं the boys I I
थोडं टेन्शन, थोडं टेन्शन.
थोडं टेन्शन मध्ये. हे बघा आपली गाडी इथं पार्क केली दिसते का? ए जय, हे जाता आता घेऊन जाऊ मग.
हा हा. अरे काल पेट्रोल संपलं म्हणून इथंच लावलेली.
ए, पण व्ह्यू क्वालिटी हा, इकडे येऊ फोटो शूट. चला चला, मागचे काका ओळख देतात आपल्याला, पण आता काय आपण कसं परिस्थिती ब्लॉग मध्ये बघा.
ब्लॉग मध्ये काय म्हणते?
काका हाय, से हाय, से हाय काका म्हणले म्हणले आरशामुळे दिसलं नसेल तुम्हाला. कसं आहे आपलं माई भाई रिक्षावर दिसलं का नाही? ऋतू भाई, माई भाई, जड्डू भाई, ए आपले महाराज अण्णा भाऊ साठे आणि बाबासाहेब लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती कमिंग सून. ए तुम्ही व्ह्यू बघा गाईज, हा व्ह्यू नका बघू, हा व्ह्यू बघा कसं आहे तुम्ही पण या एकदा आपल्या पुण्यात फिरायला. किती वाजलेत किती वाजलेत? ते कुठला पिक्चर तो, त्या पिक्चर मध्ये इथली शूटिंग आहे बघा गाईज. ते नाही का त्यांचा डबल पुनर्जन्म असतो नागार्जुन अँड फॅमिलीचा, अखिल अँड सगळे असतात बघा.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा
तर ते तिथली शूटिंग आहे आपल्या पुण्यातली. तुम्हाला एकदा यायचं असेल तर नक्की या, विजिट करा, फोटो बिटो काढायला.
मीटअप करू आपण, मीटअप.
अरे हे बघा आपल्या गाड्या कसं आहे, तुला सांगितलं ना असं इथं नको लावायचं.
जाऊ दे. ड्रायव्हर
गाईस तर फायनली आम्ही पोहोचलो आपल्या गणेश भाऊच्या मामाच्या घरी. तुम्ही बघू शकताय, तुम्हाला घर दाखवतो थांबा.
वाघ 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 आलाय, वाघ आलाय.
हे वाघ नाही, हे बघा इकडं इकडं तयारी चालू आहे बड्डेची.
अरे वाघ आलाय.
इकडे बी घर आहे असं फुल लांबपर्यंत नाही का, यांची जागा आहे सगळी इकडं. आणि हे बघा बड्डे बॉय, बड्डे गर्ल आणि आपला भाऊ दीपक भाऊ कसं आहे.
गाईज, आम्ही नवीन गाडी घेतली,
<laughs> इकडं आपल्या काकू बिकू सगळ्या इकडं.
नवीन गाडी घेतली. आवडली का नाही नक्की सांगा. नवीन गाडी घेतली आम्ही.
आता आम्ही आता आम्ही काय तर थोडं खायला जाणार आहे, कारण मी आणि जे जेवलो नाही, थोडी भूक लागली.
आता आम्ही चाललोय पुण्यात.
हे बघा या आपल्या बी एम डब्ल्यूवर. आता आम्ही थोडं खायला जाणार आहे आणि खाऊन झोपणार आहे इथं रूममध्ये गपचूप निवांत. आणि रात्री फुल कार्यक्रम, फुल मजा आहे, तुम्ही बघत राहा. हे बघा इकडं बड्डेची तयारी चालू आहे. कसं आहे आपलं हे सगळे सांग कसं आहे हे बघा आपला गणेश भाऊ मामा. चले का नाही?
चाललो.
तर चला गाईच, आता आम्ही थोडं काहीतरी खायला जातो बाहेर, इथं जरा फिरतो फिरतो. दुसऱ्यांदा आलो मी या गणेशच्या मामाच्या गावाला. गावाला नाही म्हणजे आपलं पुण्याचं स्वारगेटला. तर दुसऱ्यांदा आलोय, सेकंड टाइम. पहिले पण आलतो, मामाचं लग्न झालं तवा.
पहिला
आणि आत्ता काहीतरी खातो पितो. तुम्ही इकडचा व्ह्यू बघा गाईस कसा आहे, एकदम छान शांत वातावरण एकदम. हे बघा
आपला मामा उजव्या बाजूला राहायचा ना.
कसं आहे डेकोरेशन.
पोलीस लाईन नाहीये इकडे, डाव्या साईडला रस्ता जातो का वर.
गाईस तर आता आम्ही चाललोय अं, काहीतरी खायला. मामाची गाडी चावी घेतली मस्तपैकी
गाई गाई अवतार लय खराब झाला. कपडे लेबर सारखं,
भंगारी. आता एवढ्या स्कूटी आहे तिथं आणि त्यातली मामाची स्कूटी कोणती काय माहिती का नाही आली शाळेला नाही का नाही स्कूटी कोणती ही ब्लॅक ही ज्युपिटर.
लेबर सारखं झालं.
गाई सापडले आपल्या मामाची स्कूटी. आता आम्ही काहीतरी खातो, चला तुम्ही बघत राहा. कसं आहे?
काढ ना तू ब्लॉग, मी चालवतो.
नाही नाही दर बाबा
ए
क्लिअर दिसत असं नाही ब्लर.
आडवा ना. जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
ए चल धर.
काय प्रॉब्लेम नाही ना होणार? लॉक होत नाही काय?
बिन पगारी कॅमेरा गाईस, आम्ही खायला आलो आता राईस.
दिसतंय.
दिसतंय का
आयला माझी आज मॅच होती रे, मी आज मॅच सोडली टुर्नामेंट.
हा दिसतंय.
गाईस? आम्ही राईस खायला आलो आता. हा बघा, इथं दुकान आहे,
उद्या होती पण त्यांनी आज घेतली.
दुकान आहे.
दुकान आहे इथं.
आता उद्या उद्या फक्त टुर्नामेंट जायचं बघायला.
मी आहे, गणेश आहे इथं. बघा, सिद्धेश आहे आणि गणेशचा भाऊ दीपक आहे.
हा बघितलं.
जागवार दिसला का?
त्याला हात काम आहे.
इकडं इकडं टायराचं दुकान आहे.
दोन दिवसात.
दीपक म्हणत असन कशाला आलो, चांगलं झोपलो होतो सुखा सुखी.
आणि रात्री तर मी आपलं बनी ध्यानी बी नव्हता, बळच घेऊन गेले.
हा अरे भाऊ घरी गेलो तर आम्ही.
मी फायटरसाठी त्याला चल म्हणलं परत.
वाघे बी म्हणला होता येऊ का, नको म्हणलं वाघ्याला, जाऊ दे.
काय
गाईस तर आता आमचं नाही का खाऊन झालेलं आहे राईस बीस. एक नंबर व्हेज पुलाव होता गाईज, एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये पण. आता यांना चहा प्यायची आड्यांना, इथं चहा पित नाही कारण चहा मागे
भात खाऊन घरी का?
प्यायचं का
बघ तू माझ नाही ना.
चाय इकडची
तर आता चहा पितो. ही गायला तुम्हाला माहिती कधी बी पिते, रात्री तीन वाजता चार वाजता बी चहा पिते.
तुझं आवडतं का?
कसं आहे बघ, पुढं आणलंय चहा प्यायला. अयो गणेशचं आवडतं गाणं सॉन्ग,
लागले आले.
गणेशचं फेवरेट सॉन्ग हा. कॉपीराईट पडतं वाटतं माझ्यावर, कॉपीराईट पडतं वाटतं गाईज. मागच्या वेळेला बी कॉपीराईट पडलंय सॉन्गमुळं.
कुठं ऊन पडलं इथं तर.
पण गाईज खरं सांगतो, व्हेज पुलाव एवढा क्वालिटी होता ना गाईज. गणेश त्यांच्या म्हणजे ओळखीचेच होत्या, कारण हे गणेशच्या मामाचं गाव आहे ना, त्यांच्या ओळखीचे होते. पण त्यांनी फार आम्हाला खाऊन पिऊन झाल्यानंतर पेमेंट केल्यानंतर ओळखलं, नाही तर आपल्याला काही ना काही डिस्काउंट भेटलं असतं चाळीस पन्नास रुपये. तर जाऊ द्या, आपल्याला पण असं आवडत नाही कोणाचं म्हणजे नाही का धंद्यात लॉस करायला बिझनेसमध्ये. तर बघा आता चहा बी आपला आलाय. चहा कसं आहे बघा, कसं आहे चहा गायज. आम्ही चहा पिला खरं, पण आता हा- हे कुल्लड जे योजन थ्रू आहे, तर हे आता जे घरी घेऊन चाललाय तर जे <laughs> जा जे जा ब्लॉग मध्ये काय नाही होत, जाऊ द्या गाईज, देऊ आपण बी टाकून, तसंच नको नाही का मम्मीला मार एकच कशाला आणला म्हणून.
ए निघे मग काय गरज नाही, नको. नाही.
आणि आमच्या घरात एक तर तिघ भाऊ आहे, आम्ही तिघांमध्ये बी भांडणं लागते. जाऊ द्या, आपलं घरी आपलं याने बरोबर ग्लासात चहा भारी लागतो, <laughs> कुल्लड मध्ये नको भांडणात तर आमच्या तिघ भावांच्या पार चुकणं चोरा चोरा होऊन जाईल. जाऊ द्या चला, तुम्ही बघत राहा
नाही हो.
गाईस. तर आता बघा आम्ही नाही का अं, ते आपलं गन मधलं स्पार्कल शोधत आलतो. अर्ध्या अर्ध्या स्वारगेटला राऊंड मारला, पण आम्हाला काही स्पार्कल भेटलं नाही. तर आता बघा आम्ही इथं नाही का ते हे घेतलं आपलं स्प्रे ब्री आणि थोडं उडवायचं म्हणजे नाही का, तुम्ही बघा आपल्या व्हिडिओ मध्ये
खर्च केलाय सीझन मन मोठं केलंय, खर्च केलाय.
करा करायचं काय. आणि हे बघा आपलं चॉकलेट विकलेट कसं जरा नको का. तर चला आता घरी जातो, लय आंधळलोय, दोन तीन राऊंड झाले इथंच आम्ही अर्धा अर्धा स्वारगेट आता गाडी झाली नाही काय झाली आपली हे
जॅगवार बघ, जॅगवार.
हे चार रुपये तर त्यांचे, चार रुपये चॉकलेट घ्यायचं.
जॅगवार हा ठीक आहे करतो, चला चार रुपये करतो काय ठेवा.
बघा गाईज बर्थडे आणि योजे बघा गाईज कसं झोपलाय बसल्या बसल्या. रात्री चार वाजता आम्ही चहा कॉफी पिऊन आलोय चायनीज. हे
काय रे, झोपू दे ना.
हे तर परिस्थिती काय आहे? ते बघा आपले बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल. तर चला गाईज, आता आम्ही सुद्धा आवरतो नाही का, फ्रेश ब्रिश होतो जरा, फ्रेश ब्रिश होतो. आणि अजून काहीतरी असेल ते साऊंड आलेले आहेत तुम्हाला, गाण्याचा आवाज मागा ऐकू येत असेल. तर चला तुम्ही सुद्धा बघत राहा. अरे
गाईज, सिद्धेशने व्लॉगिंग सोडली, आता ऑपरेटिंग चालू केली.
गाईज आपला न्यू बिझनेस. अरे आडवा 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 आडवा
आडवा आडवा, हा आडवा.
चालू आहे. कॉपीराईट पडतो माहिती आहे का गाणं? राहू दे सोड. काय?